शहरातल्या अनेक रस्त्यांवर खड्डे पडलेत. पावसाळ्यापूर्वी बनवलेल्या रस्त्यांवर खडी उखडून पडली आहे. गाजावाजा करून कोल्हापूर शहरातील शंभर कोटींच्या रस्त्यांनी शहरवासियांना थोडा आराम मिळेल अशी आशा होती. मात्र ती आशा सुद्धा टिचभर पावसातच फोल ठरली आहे. शहरातल्या अनेक मार्गांवर खड्ड्यांचा महापूर तयार झालाय. ऐन पावसाळ्यात नागरिक त्रस्त आहेत. सिग्नल, मुख्य चौक सगळीकडेच खड्डेच खड्डे पाहायला मिळत आहेत. या कोल्हापुरातील रस्त्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
कोल्हापूरकरांसाठी सगळ्यात सगळ्यात मोठी समस्या म्हणलं तर कोल्हापुरातले रस्ते. मी सध्या याच कोल्हापुरातल्या रस्त्यांवर आहे आणि ही सगळी परिस्थिती जी आहे ते आपण पाहतोय. कोल्हापुरातले रस्ते जे आहेत ते अगदी पाहायचं झालं तर कोल्हापूर की खड्डेपूर असे कोल्हापूरकर असा एक प्रश्न जो आहे तो अनेक दिवसांपासून करताना पाहायला मिळतो. ते सगळे खड्डे जे आहेत ते आपण पाहतोय. कोल्हापुरातल्या अनेक चौका चौकांमध्ये हीच परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. खरं तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना अनेक त्रासांना सामोरं देखील जावं लागतं. त्यामुळं कुठेतरी कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया देखील संतप्त असताना पाहायला मिळतात. जवळपास शंभर कोटींचे रस्ते केले गेले असं लोकप्रतिनिधींकडून सांगितलं जातं, मात्र तरी देखील ही सगळी परिस्थिती जी आहे ती आपण पाहतोय. अगदी चौका चौकांमध्ये सिग्नलवर अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. अनेक पॅसेंजरला असेल, चालकांना याचा त्रास पाहायला मिळतो. कोल्हापुरातल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे?
भरपूर वाईट आहे, भरपूर वाईट परिस्थिती आहे.
काय नेमकं जाणवते रोज चालवताना गाडी?
कमरा जायला लागल्यात, पूर्ण कमरा बाद होते.
शंभर कोटींचे रस्ते केलते की कोल्हापूरमध्ये
खिशात नाही गेल्यात प्रत्येकाच्या, प्रत्येकाच्या खिशात.
गेले, आता हीच परिस्थिती
कायमस्वरूपी असंच राहणार आहे, कधी सुधारणार नाही. कोल्हापूर सुधारतच नाही कधी.
नाही.
लोकनेते चांगले पाहिजे त्याला.
नक्कीच ही परिस्थिती जी आहे ती आपण पाहतोय. लोकनेते चांगले पाहिजे अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया ज्या आहेत. कोल्हापुरातले रस्ते काय, कसा अनुभव?
एकदम बाद. शंभर कोटीचे जे काही खर्च केला गेला तो शंभर कोटी असं वाटते की ते खड्ड्यातच घातले गेलेले आहेत. त्यामुळे आज कोल्हापूरचे रस्ते पूर्णपणे अं, म्हणजे काही उपयोगाचे नाही आहेत. म्हणजे शासनाला टॅक्स का द्या हा आता आम्हाला विचार पडतोय.
नक्कीच हे शासनाला टॅक्स का द्या?
रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच कळणार झालं आणि कसं जायचं आणि कसं राहायचं. पावसात हे काय माणसं सगळी मरायचंच काम आहे.
काय काय वाटतंय?
खड्ड्यात माणसं माणसं खड्डे एकदम बाद रस्ता आहे, एकदम बाद रस्ता आहे.
एकदम बाद. नक्कीच या सामान्यांच्या प्रतिक्रिया. आता कोल्हापूरकरांना असंच कायम त्रास आहे काय?
हा, असं कायमचा त्रास आहे.
मला काय करावं
हे शासन जरा नेते मंडळींनी याच्याकडे लक्ष देऊन करून घ्यावं एवढी आमची अपेक्षा आहे.
देणार का नेते मंडळी लक्ष
देतील असं अपेक्षा आहे, तर बघू काय पुढे.
काय त्रास अंगाला?
अंगाला प्रत्येक जण पडतोय तो, प्रत्येक हात मोडतोय, कुणाचा पाय मोडतोय, अशी परिस्थिती चालू आहे आता.
अपघाताचं प्रमाण वाढत असेल.
वाढत वाढत चालले.
नक्कीच या सामान्य कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया आहेत. कोल्हापुरातले रस्ते जर पाहायचे झालं तर दरवेळेस अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते कोल्हापूरकरांसमोर आहेत. रस्ते केले जातात आणि लगेचच हे रस्ते जे आहे या रस्त्यांवरची खडी जी आहे ती उखडली जाते, ज्यामुळे कोल्हापूरकर सध्या त्रस्त असल्याची परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.